श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्रीवल्लभ चारित्रमृत अध्याय पंधरावा मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये, अध्याय पंधरावा. बंगारप्पा सुंदरराम शर्मा वृत्तांत. मी शंकर भट्ट श्री दत्तानंदाकडून परवानगी घेऊन प्रवासाला सुरुवात केली. रस्त्याने जाताना मला तहान लागली आणि मी जवळच्या एका विहिरीजवळ गेलो. पाणी काढण्यासाठी तेथे एक पोहरा सुद्धा होता. मी पाणी किती आहे ते पाहावे या उद्देशाने आत डोकावले तेव्हा एक विचित्र दृश्य दिस दिसले. विहिरीच्या आतल्या बाजूला असलेल्या झाडाच्या फांदीला धरून एक व्यक्ती वर खाली कोलांटी उड्या घेत होता. अपरिचित व्यक्तीने माझ्याकडे मोठ्या प्रेमपूर्वक नजरेने पाहिले आणि म्हणाला, अरे शंकर भट्टा. मला आश्चर्य वाटले, माझे नाव त्याला कसे कळले असेल? मी त्याला विचारले, आपणास माझे नाव कसे कळाले? तो अपरिचित अपरिचित गृहस्थ म्हणाला, नुसते नावच नाही तर तू श्रीपाद प्रभूंचा भक्त आहेस आणि त्यांच्या भेटीसाठी कुरुगुड्डीस कुरवपूर येथे जात आहेस हे सुद्धा मी जाणतो. तुला भेटण्यासाठीच मी तुझी वाट पाहत आहे. त्याला बाहेर कसे काढावे या विचारात मी होतो. माझ्या हातातील दोरी मजबूत नव्हती. माझ्या मनातील भाव ओळखून तो पुण्यपुरुष म्हणाला, प्रापंचिक बंधाने संसारात पडलेला तू मानव बंधरहित असलेल्या या विचित्र योग प्रक्रियेमधील आत्मानंदात मग्न असलेल्या मला कसा बाहेर काढू शकणार? माझा मीच बाहेर येईल. आपल्याला शक्ती कमी पडल्यास श्रीपाद प्रभू करुणेने शक्तीचा अनुग्रह करतात. असे म्हटल्यानंतर क्षणातच तो माझ्या शेजारी उभा होता. मी संभ्रमित झालो. तो म्हणाला, माझे नाव बंगारप्पा. तू तहानलेला दिसतोस. मी तुझी तहान भागवतो. असे म्हणून त्याने त्या पोहऱ्याने भराभर पाणी काढले आणि तो स्वतः ते पाणी गाटागाटा प्याला. परंतु आश्चर्य असे की तो पाणी प्यायला, तहान मात्र माझी भागली. याचे मला आश्चर्य वाटले. नंतर आम्ही दोघांनी पुढील प्रवासास प्रारंभ केला. त्याने बोलण्यास सुरुवात केली. मी स्वर्णकार कुटुंबातील आहे. मी मंत्रतंत्रामध्ये प्रावीण्य मिळवले होते. माझ्या मंत्राच्या सामर्थ्याने नावडत्या व्यक्तीस मारून टाकण्याची विद्या मला सुद्धा अवगत होती. भूत, प्रेत, पिशाच यांच्या सहवासात सुद्धा मी राहिलो होतो. माझे नुसते नाव ऐकून लोक घाबरत. ज्या गावात मी जाई तेथील लोक मी भूत प्रेतांचे प्रयोग करू नये म्हणून मला विपुल धन आणून देत.
पुढे माझ्या चेहऱ्यावरील साधारण दिसणारी प्रसन्न कळा लोप पावून भूत प्रेताची असलेली विकृती कळा, क्रूर स्वभाव माझ्या चेहऱ्यावर दिसू लागला. मी फिरत असताना एकदा पर्वपुण्य पूर्वपुण्याईने पीठिकापुरम लागले. श्री दत्तप्रभूंच्या अवतारात अवतारामधील पवित्र अशा नगरीत क्षुद्र असलेल्या कुतंत्राला परस्पर कलह असे तसेच द्वेष आणि मत्सर सर्वत्र जाणवत होता. बापनार्युलू आणि श्रीपादांविषयी अनेक चित्रविचित्र गोष्टी मी कर्णोपकर्णी ऐकल्या होत्या. मी सर्वात प्रथम बापना प्रथम बापनार्युलूंना मारून टाकावे असा विचार केला. मी एका ओढ्याजवळ जाऊन ओंजळी ओंजळीने पाणी पित होतो. मला माणसांना मारण्याच्या अनेक विद्यांचे ज्ञान होते. त्यापैकी एक, ज्या व्यक्तीचा अंत करायचा तिथे ध्यान करून पाणी पिले तर ते त्या व्यक्तीच्या पोटात जात असे. मी त्या ओढ्यातील पाणी पित असता श्रीपाद प्रभू बापनार्यालू बापनार्यांच्या जवळ होते. श्रीपाद श्रीवल्लभ प्रेमाने बापनार्युलूच्या पोटावरून हात फिरवत होते. तेवढ्यात ताबडतोब ते पाणी उडून जाई. मी पाणी पिऊन पिऊन थकलो, परंतु बापनार्युलूंवर काहीच त्याचा अनिष्ट परिणाम न होता ते पूर्वीसारखे सुरक्षितच राहिले. माझी विद्या का फसली नाही याचे मला दुःख झाले. श्रीपाद प्रभूंची क्षुद्रोपासकास शिक्षा. मला एक सर्प मंत्र येत होता. त्या मंत्राच्या योगाने इच्छित व्यक्तींच्या घरी सर्प जाऊन दंश करीत असे. मी बापनार्युलूंचे ध्यान करून तो मंत्र उच्चारण केला. अनेक सर्प बापनार्युलूंच्या घरी गेले आणि घरी असलेल्या एका वेलावर प पडवळाप्रमाणे लोंबकळू लागले, परंतु ते बापनार्युलूंना काहीच करू शकले नाहीत. नंतर ते जेथून आले होते तेथे निघून गेले. माझा दुसरा प्रयत्न सुद्धा फसला होता. माझ्या अंकित असलेले भूत प्रेत बापनार्युलूंच्या घराजवळ सुद्धा फिरकू शकत नाही. हा सर्व श्रीपाद प्रभूंच्या लीलांचा चमत्कार हे माझ्या लक्षात आले. एवढे झाले तरी माझी राक्षसी प्रवृत्ती कमी झाली नाही. मी स्मशानात जाऊन श्रीपादांची कनिकेची बाहुली करून त्याला बत्तीस जागी बत्तीस सुया टोचल्या. या मारण प्रक्रियेत श्रीपादांच्या शरीरात बत्तीस ठिकाणी जखमा व्हाव्यात एवढेच नाही तर त्या सुया द्रवरूप होऊन त्यांच्या शरीरात विषाचा फैलाव होऊन त्यांनी त्यांचा अंत व्हावा असा माझा दुष्ट विचार होता. परंतु हा प्रयत्न सुद्धा फसला. एका रात्रीच्या वेळी माझ्या शरीरातून पाणी भरत असल्याचे जाणवले. त्याने मला प्राणांतिक वेदना होऊ लागला. बापनार्युलूंच्या घरी सोडलेले सर्व सर्प माझ्याकडे येऊन मलाच दंश करू लागले. श्रीपादांच्या पीठाच्या बाहुलीला ज्या ज्या ठिकाणी सुया टोचविल्या होत्या त्या त्या ठिकाणी मला असह्य वेदना होऊ लागल्या. नरक यातनांचा अनुभव येऊ लागला. मी श्रीपाद श्रीवल्लभांना मनापासून अंतर्मनाने शरण गेलो. माझ्या अंतर्दृष्टीला श्रीपाद प्रभूंचे दर्शन झाले. ते म्हणाले, बंगारप्पा, तू केलेल्या महापापाला अनेक वर्ष इहलोकात दुःख भोगल्यानंतर नरकात सुद्धा दुःखाचा अनुभव घ्यावा लागतो लागला असता.
परंतु मी तुझ्यावर कृपा करून या एका रात्रीत झालेल्या यातनांद्वारे कर्माचा नाश करीत आहे. तुझ्या सर्व क्षुद्र विद्यांचा सुद्धा नाश करीत आहे. तरी पण कोणी तहानेने व्याकुळ झालेला मानव तुझ्या अंतर्दृष्टीत दिसल्यास तू स्वतः पाणी पिऊन त्याची तहान भागवू शकशील. कोलांटी खात झुल झुलणे ही एक योगक्रिया आहे. त्याचा अभ्यास करून तू आनंदाची प्राप्ती करून घेशील. आजपासून सात्विक प्रवृत्तीचा स्वीकार करून जगशील. माझ्या माता पित्यांच्या घरी किंवा बाप श्री बापनार बापनार्लूंच्या घरात पाय ठेवण्यास सुद्धा तुला अनेक जन्मांचे पुण्य असावे लागते. तुला या जन्मात तरी तसे भाग्य नाही. जीवन देणारा परमेश्वर आहे, म्हणून प्राण काढून घेण्याचा अधिकार सुद्धा त्याचाच आहे. माता पिता जन्मदाते असल्याने परमपूज्य असतात. त्यांचा वृद्धापकाळात अनादर करणाऱ्यांकडे माझा कृपा कटाक्ष असतो. तू आपल्या क्षुद्र विद्येने कितीतरी निष्पाप लोकांना अकाली मृत्यू दिलास. त्या पापाचे फळ तुला शंकरभट्ट नावाच्या कन्नड ब्राह्मणाची भोट भेट होईपर्यंत भोगावेच लागेल. त्यानंतर तुझी सुटका होईल. तो शंकरभट्ट माझे चरित्र लिहील असे श्रीपाद प्रभू मला म्हणाले होते. ही घटना घडली तेव्हा श्रीपादांचे वय सात आठ वर्षाचे होते. त्या दिवसापासून मी तुझी वाट पाहत आहे. आज माझा चांगला दिवस आहे, असं बंगारप्पा म्हणाले. ही घटना गोंधळात टाकणारी होती. नंतर मी असमंजसपणे म्हणालो, तुम्ही पण तुम्ही पाणी पिले तर दुसऱ्याची तहान कशी भागते? यातील मर्म काय? त्या त्यावर बंगारप्पा म्हणाले, एका योगा प्रक्रियेने मी इतर जीवांच्या प्राणमय शक्तीमध्ये अनुसंधान साधतो. त्याद्वारे हे तादात्म्य भावनेने साध्य होते. रामायणात असे घडले होते की किष्किंधा नगरीचा वानर राजा वाली यास एक योग प्रक्रियेद्वारे त्याच्यासमोर युद्धास आलेल्या योद्ध्याच्या शक्तीच्या दुप्पट शक्ती प्राप्त होत असे. या कारणाने श्रीरामांनी झाडाच्या मागे लपून त्यांचा वध केला. विश्वामित्र महर्षींनी राम लक्ष्मणांना बला अतिबला नावाचा दोन अत्यंत पवित्र मंत्राचा उपदेश केला होता. या मंत्रातील स्पंदनाच्या प्रभावाने प्राणशक्तीची सिद्धी करता येते. मानवाच्या शरीराच्या सुद्धा शुद्धी क्रमाच्या बारा अवस्था आहेत. श्रीरामांचा देह बाराव्या अवस्थेत होता. श्रीपादांचा देह सुद्धा बाराव्या अवस्थेत असल्याने त्यांच्यातील अनंत शक्ती, अनंत ज्ञान, अनंत व्यापकत्व सहज सिद्ध असे आहे. साधन मार्गातील सात भूमिकांचा विचार. मानव त्यांच्या विकासात सप्त भूमिकेत असतो. पहिल्या भूमिकेत स्थूल देहेंद्रिये, सूक्ष्म देहेंद्रिये एकाच वेळी उपयोगात आणू शकतो. दुसऱ्या भूमिकेत सूक्ष्म देहेंद्रियाच्या आधारे सूक्ष्म प्रपंच अनुभवत छोटे छोटे चमत्कार करण्याचे सामर्थ्य प्राप्त होते. तिसऱ्या भूमिकेत सूक्ष्म शरीराच्या द्वारे दूर प्रयाण करू शकतो. तिसऱ्या व चौथ्या भूमिकेत तिसऱ्या भूमिकेत सूक्ष्म शरीराच्या द्वारे दूर प्रयाण करू शकतो. तिसऱ्या व चौथ्या भूमिकांच्या मध्ये वशीकरण केंद्र असते. वशीकरणात असताना ज्या स्थितीत असतो त्या स्थितीत आपण राहतो. गौतम ऋषींनी अहिल्यास शाप दिला तेव्हा ती आश्चर्यचकित झाली. तिला आपण शील चैतन्यात आहोत असा दृढ विश्वास होता. ती श्रीरामाच्या दर्शनापर्यंत त्याच स्थितीत राहिली. अहिल्याचे शरीर शिला स्थितीत गेले होते, तसेच तिचे मन व स्थितीत मन त्या स्थितीत गेले होते. म्हणजे ती तिसऱ्या व चौथ्या भूमिकेच्या मध्येच असलेल्या वशीकरण केंद्रात राहिली. श्रीरामाची पायधूळ लागताच तिचे मनोपुष्प विकसित झाले आणि ती स्वतःच्या सहज स्थितीत आली. चौथ्या भूमिकेला पोहोचलेल्या आत्म्याच्या अतिशय विस्तारित योगशक्ती लागते. यासाठी आपला योग शक्तींचा लोक कल्याणार्थ अंतरात्म्याच्या बोधानुसार विनियोग केला तर उच्च स्थिती प्राप्त होते. परंतु पाप कार्याला निमित्त होणारे तुच्छ स्वार्थ प्रयोजनासाठी ही शक्ती वापरली तर पतन अवस्थेला जाऊन शिला चैतन्यात पडण्याची भीती असते. त्यानंतर हजारो जन्मानंतर मानव जन्म मिळतो. पाचव्या भूमिकेवर असलेले साधक संकल्पज्ञानी असतात. सहाव्या भूमिकेवरील साधक भावज्ञानी असतात. संकल्पज्ञानी साधक दैवी साक्षात्कार बरोबर प्रापंचिक कार्यकलाप सुद्धा चालवितात. भावज्ञानी साधकांना प्रापंचिक कार्यकलापाचा ध्यास फार कमी असतो. सातव्या भूमिकेवरील साधक परमात्म्याच्या जवळ असलेल्या ज्ञानाची प्राप्ती करून घेऊ शकतात. अवतारी पुरुष व साधकातील भेद भेद बंगारप्पांनी सांगितलेल्या गोष्टी ऐकल्यावर माझ्या मनात काही संदेह निर्माण झाले. त्याचे निराकरण करण्यासाठी मी शंकर भट्ट प्र प्रश्न केला, महाराज, जीवनात केवळ परिणामक्रम असतो का? हे अवतारी पुरुषांना सुद्धा लागू पडते? यावर बंगारप्पा म्हणाले, अवतारी पुरुष काळाच्या महिम्याने निर्माण होतात. मानव जेव्हा भगवंत होतो तेव्हा त्याला समर्थ सद्गुरू असे म्हणतात. देव मानव रूपात आले तर त्यांना अवतारी पुरुष म्हणतात. मत्स्य पाण्यात वेगाने पोहू शकतो. कूर्म पाण्यात व जमिनीवर दोन्ही ठिकाणी राहू शकतो. कूर्म. वराह म्हणजे खड्गमृग, भूमीवर सहजपणे चालू शकणारा प्राणी. सिंह हा जनावरात सर्वात श्रेष्ठ प्राणी. नरसिंह अवतारात भगवान विष्णूंनी सिंहाचे मुख आणि मनुष्याचे शरीर असे रूप धारण केले होते. याचना प्रवृत्ती असणारा तमोगुण प्रधान असलेला वामन अवतार, रजोगुणयुक्त असलेला परशुराम अवतार, सत्वगुण प्रधान असलेला तो रामावतार, त्रिगुणांच्या अतीत असलेला निर्गुण तत्व प्रधान असलेला श्रीकृष्ण अवतार, कर्मप्रधान असलेला तो बद्ध अवतार बुद्ध. समस्त सृष्टीतील एकतत्वातील अनेकत्व आणि अनेकत्वातील एकत्व स्वतःमध्ये सामावून घेणारा अत्यंत अद्भुत, अत्यंत विलक्षण युगावतार म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभावतार. श्रीपाद श्रीवल्लभावतार श्रीपाद श्रीवल्लभावतार.
श्रीपाद श्री श्रीपाद प्रभूंशी ऋणानुबंध नसलेले योग संप्रदाय, मते, धर्म नाहीतच. श्रीपादांची स्थिती बुद्धिवानांना सुद्धा समजण्यासारखी नाही. त्यांच्यासारखे तेच आहेत. सर्व सिद्धांताचा, सर्व संप्रदायांचा त्यांच्यातच समन्वय आहे. या सृष्टीचा आदी बिंदू व अंतिम बिंदू सुद्धा तेच आहेत. स्पंदनशील असलेल्या जगत व्यापाराचे निराकरण करणारे, संकल्प करणारे, क्षय करणारे तेच आहेत. हे गूढ असे देवाचे रहस्य आहे. सप्तऋषींना जे समजले नाही ते मी तुला काय सांगू? शंकर भट्टा, तू धन्य आहेस. त्यांचे आशीर्वाद लाभले तो धन्य होय. अन्य जीव व्यर्थ होत. सत्कर्म व दुष्कर्माचे फल विवरण. मी शंकर भट्ट विचारले, महाराज, मला शंका आली आहे. समस्त कर्माचा बोध करून देणारा तोच असल्यावर लोकांमध्ये थोड्यांना चांगले, थोड्यांना वाईट असे जन्माला का घालतो? त्यावर बंगारप्पा मोठ्याने हसले व म्हणाले, तू चांगला प्रश्न विचारलास. सर्व सृष्टी द्वंद्वातून निर्माण झाली आहे. मृत्यूचे भय नसेल तर जन्मदात्री आईसुद्धा मुलावर प्रेम करणार नाही. वेदांमध्ये पुरुष हा शब्द आत्मा या अर्थाने वापरला असला तरी आत्मा म्हणजे पुरुष नव्हे. पुरुष हा शब्द देहास सूचित करतो आणि आत्मा हा देह नाही. तो देहाहून निराळा असून अजन्म, अव्यक्त, अचिंत्य आणि विकाररहित आहे. मानवात व प्राणीमात्रात एकच आत्मा वास करतो. म्हणून आणि देव यांच्यात मात्र भेद आहे. या भेदामुळे मनुष्य देवत्व प्राप्त करण्यासाठी प्रयत्नशील असतो. या प्रयत्नामुळेच मानवाचा विकास होतो. देवामध्ये केवळ चांगल्या सृजनात्मक शक्ती असतात असे नाही, तर काही विघटनकारक, विनाशकारक शक्ती सुद्धा असतात. त्या त्या शक्तीचा आवश्यकतेनुसार उपयोग करून सृष्टीचे चलनवलन सु सुव्यवस्थित चालविण्याचे कर्म देव करीत असतात. मनुष्याच्या जन्मात सुख आणि दुःख ही पूर्वकर्मानुसार येत असतात. दुःख येत असणारे मानवास सुखाचे महत्त्व कळते व तो सुख मिळवण्याचीच सतत वेगवेगळ्या मार्गाने इच्छा करतो. सृष्टीमध्ये असे दिसून येते की अनेक दुष्ट, कुकर्मी, नास्तिक, जनतेला छळणारे लोक अत्यंत सुखाचे जीवन जगतात आणि सत्यवचनी, प्रामाणिक, सदाचारी, सच्छील व्यक्तींना अनेक दुर्धर संकटांना तोंड द्यावे लागते. अशा विपरीत स्थितीचे कारण असे की कुकर्म करून सुद्धा अत्यंत सुखांचा उपभोग घेणाऱ्या लोकांनी पूर्वीच्या जन्मात काही सत्कर्मे केली असणार आणि त्याचे फलस्वरूप त्यांना आज असलेले सुख प्राप्त झाले आहे. तसेच अत्यंत प्रामाणिक, सच्चील, सज्जन लोक आज जी दुःखे भोगतात भोगताना दिसतात ती त्यांच्या पूर्वजन्मातील पापकर्माचे फलस्वरूप आहेत. मनुष्यास आपल्याला पाप अथवा पुण्याचे फळ तात्काळ मिळत नाही.
त्यास काही वेळ लागतो. परंतु पाप किंवा पुण्य अत्यंत तीव्र स्वरूपाचे असल्यास त्याचे फळ लवकर मिळते. चांगले अथवा वाईट कर्म करणे मानवाच्या हाती असते. समाजात अधर्माची वाढ होऊन दुष्ट दुराचारी लोकांकडून सज्जनांचा, संतांचा छळ होऊ लागतो. त्या त्यावेळी भगवान सगुण रूपात अवतार घेऊन त्या पापी दुराचारी लोकांचा नाश करून धर्माचे, संत सज्जनांचे रक्षण करतात व त्यांच्या पाठीशी राहतात. हजारो वर्षापासून आकाशात तारे, ग्रह, चांदण्या होत्या, परंतु त्या सध्याप्रमाणे सुव्यवस्थित नव्हत्या. कालांतराने या तारामंडलातील अनेक तारे खाली पडून त्यांचे दगडात रूपांतर झाले. अनेक ग्रह एकमेकांना मिस मिसळून गेले. पूर्वीसह पूर्वी पृथ्वीसह सारे ग्रह सूर्याभोवती परिभ्रमण करतात. या ग्रहांचे आकर्षण विकर्षणानेच सृष्टी चालित आहे. ती सूर्याभोवती परिक्रमा करीत असते. परमेश्वराविषयी आकर्षणाने लोक आस्तिक होतात व सत्कर्म प्रवृत्त करण्यास प्रवृत्त होतात. ज्या लोकांमध्ये परमेश्वराविषयीचे आकर्षण नसते ते नास्तिक होऊन दुष्कर्मे करण्यास प्रवृत्त होतात. या दोन्ही प्रकारच्या कर्मांना ते स्वतः आधार असतात. वेलू प्रभू महाराजांचा गर्वभंग. पिठिकापुरम या नगरीत वेल वेलू प्रभू नावाचे एक महाराज राज्य करीत होते. ते वेश बदलून नगरात फिरून प्रजेची स्थिती अवलोकन करीत. एकदा त्यांना श्रीपाद वल्लभांना भेटण्याची इच्छा झाली. त्यांनी आपल्या सेवकास अप्पळराजांच्या घरी पाठवून आदेश दिला की श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींना तात्काळ घेऊन यावे. घरात श्रीपादांचे आजोबा बापन्नाचार्यालू होते. सेवकांनी त्यांना रा राजाज्ञा सांगितली. आजोबांनी स्वामींना सांगितले, पिठिकापुरमच्या प्रदेशाने प्रदेश पिठिकापुरमच्या महाराजांनी तुला भेटीस बोलवले आहे. श्रीपाद म्हणाले, आजोबा, राजाच्या मनात भक्तिभाव नाही. तो अहंकार पूर्ण वृत्तीने मला येण्याची आज्ञा करतो आहे. त्याला वाटले आपण महाराज आहोत. आपली सत्ता सर्वांवर चालते. आपण म्हणू तसे झाले पाहिजे. परंतु माझे दर्शन एवढे सोपे नाही हे तो जाणत नाही. मी महाराजांच्या भेटीसाठी जाणार नाही. श्रीपाद राजाच्या सेवकाला म्हणाले, तुमचे महाराज केवळ या पिठिकापुरमचे राजे आहेत, परंतु माझे दर्शन एवढे सोपे नाही हे तो जाणत नाही. मी महाराजांच्या भेटीसाठी जाणार नाही. मी तर समस्त विश्वाचा चक्रवर्ती सम्राट आहे. तुमच्या महाराजांना सांगा की माझ्या दर्शनाची इच्छा असल्यास स्वतः आपण आमच्या घरी यावे. येताना गुरुदक्षिणा व चक्रवर्ती सम्राटांना शोभेल असा नजराणा घेऊन यावे. हे श्रीपादांचे वक्तव्य ऐकून अप्पळराज व त्यांचे पिता बापनाचार्युलू यांनी आपापसात विचार करून सेवकांना निरोप देऊन परत पाठवून दिले. सेवकांनी श्रीपादांचा निरोप राजास सांगितला. तो ऐकून महाराज अत्यंत संतप्त होऊन म्हणाले, मी या नगरीचा महाराज आहे. माझ्या आज्ञेचे श्रीपाद वल्लभ कसे उल्लंघन करू शकतात ते मी पाहतो.
एवढे वाक्य बोलताच भोवळ येऊन सिंहासनावरून खाली पडले. सारे सेवक सिंहासनाजवळ धावले. त्यांनी राजास पाणी पाजून सावध करण्याचा प्रयत्न केला. परंतु राजाची सर्व शक्ती गळून गेली व भयंकर अशा नरक यातना होऊ लागल्या. तात्काळ राजपुरोहित व्यंकट श्री कोटसुंदर शर्मा यांना बोलावले पाठवेल बोलवणे पाठवले. त्यांनी महाराजांची परिस्थिती पाहून स्वतः श्री दत्तात्रयांची श्रद्धाभावे पूजा करून तीर्थप्रसाद महाराजांना आणून दिला व विभूती कपाळी लावली. राजपुरोहित म्हणाले, पाहिलत ना माझ्या अर्चनेचा परिणाम. आपण श्रीपाद वल्लभांच्या दर्शनाची इच्छा केली ती व्यर्थ आहे. कारण ते स्वतः श्री दत्तप्रभूंचे अवतार आहेत. त्यांच्या पूजेने लहान सहान सिद्धी प्राप्त होतात. बापनाचार्युलूंना सुद्धा त्याच्यामुळेच मंत्रसिद्धी प्राप्त झाली आहे. श्री व्यंकटेश शास्त्री व्यंकटशास्त्री हा धूर्त वैश्य होता. तो श्रीपाद स्वामींना अनेक सिद्धी प्राप्त आहे असा प्रचार करीत असतो. महाराज, आपण बलवान असला तरी श्रीपाद स्वामींना आदेशाने येथे बोलावणे योग्य नाही व ते आपल्या फायद्याचे नाही. महाराज राजपुरोहिताला म्हणाले, श्रीपाद वल्लभांनी काही दुष्ट शक्तींचा उपयोग करून आम्हाला त्रस्त केले आहे. यावर आपण काही उपाय सुचवावा. राजपुरोहित म्हणाले, महाराज, आपण विद्वान ब्राह्मणाकडून श्री दत्त पुराणाचे दत्त पुराणाचे पारायण करून घ्यावे. स्वयंभू दत्तात्रयांची पूजा करून समाराधना करावी आणि ब्राह्मणांना भूदान, सुवर्णदान, अन्नदान करावे. असे केले असता श्री दत्तप्रभू प्रसन्न होऊन आपली व्याधी पूर्ण बरी करतील. राजाने राजपुरोहितांच्या सांगण्याप्रमाणे विद्वान ब्राह्मणांकरवी श्री दत्त पुराणाचे पारायण प्रारंभ केले. परंतु आश्चर्य असे घडले की पारायण सुरू केल्यापासून गावातील चोरांचा सुळसुळाट अधिकच वाढला. त्याला प्रतिबंध घालणे राजास कठीण झाले. महाराजांना त्या रात्री स्वप्नात आपले पितर दिसले. ते अगदी क्षीण, अशक्त आणि दीनवाणे दिसत होते. ते म्हणाले, अरे वेलू, तू आम्हा श्राद्ध भोजन देत नाहीस. आमची या प्रेतयोनीतून सुटका करण्यास काही करीत नाहीस. महाराज म्हणाले, तात, मी शास्त्रानुसार श्राद्ध कर्म करतोच. पितर म्हणाले, परंतु ते आम्हाला काही मिळत नाही. ब्राह्मण मात्र खाऊन पुष्ट होत आहेत. राजाने व ब्राह्मणांनी दोघांनी दोघांनी श्रद्धायुक्त अंतःकरणाने मंत्रोच्चारासह श्राद्ध कर्म केल्यास आम्हास त्याची प्राप्ती होते होईल. पितरांच्या वक्तव्याने राजास रात्री निद्रा सुद्धा आली नाही. त्याचवेळी त्याची उपवर सुंदर अशी कन्या भूतबाधेने पीडित होऊन केस मोकळे सोडून विकट हास्य करीत घरातील सर्व वस्तू रागारागाने फेकू लागली. ती जेवणास बसली की अन्नात किडे दिसत व ते अन्न ती फेकून देईल. तिच्या अंगावरील कपड्यांना अचानक अग्नी लागे. अशा प्रकारे महाराजांना सर्व बाजूनी संकटाने घेरले. त्यांची स्थिती अत्यंत दयनीय झाली.
राजास सहाय्य करणाऱ्या राजपुरोहिताची स्थिती सुद्धा अत्यंत शोचनीय झाली होती. त्याची सौम्य सोज्वळ स्वभावाची पत्नी एकाएकी अत्यंत क्रोधित स्वभावाची होऊन पतीच्या शिवावरच पतीच्या शिरावरच भांडे आपटू लागली. त्याच्या मुलाने प्रत्यक्ष राजपुरोहिताला दोरखंडाने घरातील एका खांबास बांधून ठेवले. त्याला जेव्हा भूक लागली तेव्हा त्याच्यासमोर एक गवताचा भारा घेऊन भारा ठेवून तो न खाल्ल्यास चटके देण्यास सुरुवात केली. पारायणासाठी निवडलेले ब्राह्मण पारायण संपवून जेवण करून घरी येताच त्यांना आपल्या घरी धुमाकूळ घालणारी भूत प्रेते भूत प्रेते दिसत होती. ती पाहून ब्राह्मण अगदी घाबरून जात. ती भूत ब्राह्मणांना भूते ब्राह्मणांना म्हणत, तुमच्या महाराजांनी असंख्य पापे केली. आम्हास आमच्या पतीपासून दूर करून अतोनात छळ केला. राजाने वाम मार्गाने मिळवलेले धन तुम्ही दान रूपात घेतले, त्यामुळे आम्ही तुम्हाला त्रास देत आहोत. हे सर्व पाहून ब्राह्मण, राजपुरोहित आणि स्वतः महाराज अगदी घाबरून गेले. त्यांना यातून कशी सुटका करून घ्यावी हे कळेना. अत्यंत भयभीत होऊन महाराज राजपुरोहितांना म्हणाले, दत्तपुराणाच्या पारायणामुळे सर्व दुःखे नाहीशी होऊन सुखप्राप्ती होईल असे वाटले होते, परंतु सारे काही विपरीतच घडले. त्यांना आता श्रीपाद वल्लभ प्रभूंच्या सामर्थ्याची कल्पना आली आणि आपण केलेल्या कृत्याचा पश्चाताप झाला. महाराज पुरोहित आणि ब्राह्मणास घेऊन श्रीपादांच्या दर्शनास गेले. ते दर्शन घेऊन श्रीपादांना शरण गेले आणि क्षमा याचना केली. क्षमाशील दयाघन श्रीपाद श्रीवल्लभांनी मोठ्या अंतःकरणाने राजाचे व इतरांचे अपराध क्षमा केले. ते म्हणाले, या सृष्टीमध्ये प्रत्येकजण हा सेवकच असतो. मी जेव्हा प्रसन्न होतो तेव्हा त्या सेवकाला सेवेचे जास्तीत जास्त फळ प्रदान करतो, परंतु अप्रसन्न झाल्यास सेवेचे सेवेचे अगदी कमीत कमी फळ देतो. मंदिरातील स्वयंभू दत्त मीच आहे. कालाग्नी स्वरूपात असलेले श्री दत्त स्वरूप माझेच आहे. मी जीवांच्या उद्धारासाठी या श्रीपाद श्रीवल्लभ रूपात अवतरलो आहे. श्रद्धायुक्त अंतःकरणाने माझी भक्ती केल्यास मी प्रसन्न होतो. माझे आई वडील सौ सुमती आणि श्री अप्पळराज हे प्रत्यक्ष श्री लक्ष्मी आणि भगवान विष्णूच आहेत. माझे आजोबा एका जन्मामध्ये लाबाद महर्षी होते. माझा जन्म गणेश चतुर्थीत झाला. मी पुढील नरसिंह सरस्वतीच्या अवतारात माझे आजोबा श्री बापन्ना चारुलूंसारखा दिसेन. मी त्या अवतारात जेव्हा गंधर्वपूर गाणगापूर या क्षेत्री निवास करीन त्यावेळी भूत प्रेतांची त्यांच्या योनीतून सुटका करीन. विपुल धन दौलत शक्ती सामर्थ्य असले तरी त्यांचा गर्व करू नये. संपत्ती ही सत्य मार्गाने मिळवलेली असावी, वाम मार्गाने मिळवलेली नसावी. वाम मार्गाने मिळवलेली संपत्ती दुःख, क्लेश, अशांती, वैमनस्य, आपभ अपपर भावासच कारणीभूत होते.
प्रत्येकाच्या पाप पुण्याचा हिशोब चित्रगुप्ताकडे असतो. तुमचे पाप नष्ट होण्यासाठी मला शरण येऊन अंतर्भावाने श्रीपाद वल्लभांसारखा दत्तात्रया दिगंबरा अशी हाक मारल्यास मी तुमचा सर्व पापां पापच पापच दहन करून तुम्हास पुण्यात्मा करीन. हे महाराजा, तू सत्य असलेले असत्य सांगितलेस आणि असत्य असलेले योग्य असत्य असलेले सत्य प्रतिपादन केलेस, त्यामुळे तुला इतक्या संकटांना तोंड द्यावे लागले. श्रीपाद श्रीवल्लभांचा योग्य सन्मान न करता त्यांची निंदा केल्याने श्री दत्तपुराण या ग्रंथाचे पारायण करून सुद्धा त्याचे फळ न मिळता नुसती संकटेच झेलावी लागली. श्री श्री दत्तप्रभू स्वतः श्रीपाद श्रीवल्लभ आहेत, हे त्रिवार सत्य आहे. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अशा प्रकारे पंधरावा अध्याय संपलेला आहे. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. Thank you.